संख ता.जत जि.सांगली येथील अप्पर तहसीलदार सुधाकर मागाडे यांना जीवे मारण्याची धमकी, महसूल विभागात खळबळ. संख ता.जत जि.सांगली येथील अप्पर तहसीलदार सुधाकर मागाडे यांना 48 तासाच्या आत जीवे मारण्याची धमकी उमदी तालुका जत येथील सुमित नाटेकर या युवकाने सांगली जिल्हाधिकारी कार्यालयाच्या मेलवरती मेल करून दिली आहे. यामुळे सांगली जिल्ह्यातील महसूल विभागामध्ये एकच खळबळ उडाली. याबाबत अधिक माहिती अशी, उमदी येथील सुमित नाटेकर यांचा त्यांच्या भावकीतील लोकांशी शेतातील रस्त्यावरून वाद होता. त्यामुळे तो वाद संखचे अप्पर तहसीलदार सुधाकर मागाडे यांच्याकडे न्यायप्रविष्ट असल्याने त्यांनी जागेची पाहणी करत सर्वांचे जाबजबाब घेऊन एका सर्वे नंबरमध्ये सर्वांची शेती असल्याने सुमित नाटेकर यांच्या शेतातून सर्वांना रस्ता देण्याचा आदेश 4 महिन्यापूर्वी काढला होता. याचाच राग मनात धरून जिल्हाधिकारी यांच्या मेलवरती 48 तासाच्या आत संखचे अप्पर तहसीलदार सुधाकर मागाडे यांचा खून करतो असा मेल करून धमकी दिली आहे. त्यामुळे महसूल विभागात खळबळ माजलेली आहे. वरिष्ठांच्या आदेशानुसार संखचे अप्पर तहसीलदार सुधाकर मागाडे यांनी उमदी पोलीस ठाण्यात संबंधितावर गुन्हा दाखल केला असून अधिक तपास उमदी पोलीस करत आहेत.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.